सणाच्या निमित्ताने काही नागरिक बाहेरगावी जातात, घर बंद असतात, तर बाहेर जाताना व्यवस्थित दरवाजाला कुलपं लावणे, शेजारच्यांना सांगणे, आपल्या वस्तू, मौल्यवान दागिने हे बँकेमध्ये, लॉकरमध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवणे, प्रवास करत असताना सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे, हे सर्व गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला जे प्रवासामध्ये होणारे अडचणी आहेत किंवा त्रास आहे तो कमी होतो. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे माननीय संदीप कर्णिक सर, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सर्व जनतेला आवाहन करण्याबाबत आम्हा सगळ्या ठाणेदारांना सांगितलं आहे की जनतेशी भेटून जनतेला त्यांच्या मालमत्तेचं रक्षण कसे करावे, गावी जाताना शेजारच्यांना आपला शेजारी खरा पहारेकरी ही एक योजना आहे, तर आपण जाताना शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगून जावा की आम्ही गावी चाललो, आमच्या घरावर लक्ष ठेवा, किंवा कोणी नातेवाईक आपल्या हद्दीत शहरात राहत असेल तर त्यांना कोणाला तरी त्या ठिकाणी पाठवावं झोपण्यासाठी आणि राखण त्याचं होईल, किंवा सिक्युरिटी असते तर सिक्युरिटीला सांगावं आणि आपल्या दिवाळी सण आनंदाने उत्साहाने साजरा करावा. महिलांनी गर्दीच्या ठिकाणी जाताना आपले दागदागिने सांभाळावे, प्रवास करत असताना आपल्या बॅगा सांभाळाव्या आणि असं कोणी आढळल्यास किंवा आक्षेपार्ह आढळल्यास किंवा चोरी करणार आढळल्यास आपण तात्काळ डायल एकशे बाराला कॉल करून माहिती द्यावी, म्हणजे आपल्याला तात्काळ पोलीस मदत मिळेल आणि आपल्याला त्या ठिकाणी जे काही मदतीची आवश्यकता आहे ती होऊन आपला पुढचा प्रवास सुखकर होईल, असं मी सर्व जनतेला आवाहन करतो आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो.